आणि कैलासवासी बांदिवडेकर सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ 16 वर्षाखालील मुलांच्या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी होत आहे. त्यासाठी उपस्थित असलेले सर्वांचं मी malvan क्रिकेट असोसिएशनच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे मुलांचं सुद्धा जे या स्पर्धेत भाग घेतलेले आहेत, शिक्षक, त्यांचे प्रशिक्षक, या सर्वांचं स्वागत करतो. आणि याची रूपरेषा अशी आहे, आज दिनांक 12 ते 17पर्यंत या स्पर्धा या ठिकाणी होतील आणि त्यातून काही निवडक खेळाडूंची निवड होईल आणि ते पुढच्या जिल्हास्तरावरसाठी खेळण्यासाठी ठरवतील. असे साधारणतः रूपरेषा या malvan क्रिकेट असोसिएशन आणि बांदिवडेकर कुटुंबियांनी ठरवलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले बांदिवडेकर सरांबरोबरच काम केलेले पंच श्री देशपांडे, बांदिवडेकर यांच्या कन्या आणि त्याचप्रमाणे वालावलकर सर, गिरी सर याच्या हस्ते आपण याचं उद्घाटन करतो आहोत. प्रथम मी बांदिवडेकर मॅडमना विनंती करतो की त्यांनी केक कापून खेळपट्टीकडे
आलाय.
सर हे नारळ वडवतील आणि या स्पर्धेचं उद्घाटन करतील. आणि त्यानंतर माजी नगराध्यक्ष आमचे खेळाडू महेश कांदळगावकर नाणेफेक करून प्रत्यक्ष सामन्याला सुरुवात करतील. अशी सर्वसाधारण रूपरेषा या ठिकाणी आम्ही आपल्यासमोर ठेवली आहे. आणि मी
इकडे.
बांदिवडेकर सर म्हणजे सर म्हणण्यापेक्षा मी माझा एक भाऊच समजतो त्याला. आमची मैत्री जवळजवळ एक 30-35 वर्षापासून आहे आणि त्याची खूप इच्छा होती की मी इथे malvanला यावं, त्याच्या घरात यावं. अनफॉर्च्युनेटली आता ते नाही आहेत आणि हा योग आला आहे, पण काही हरकत नाही. मिथिलानी रिक्वेस्ट केली की तुम्ही या म्हणून आला. मी मुलांना एकच सांगू इच्छितो की एन्जॉय करा. क्रिकेट हा खेळ असा आहे की त्यात स्पर्धा तर असतेच, जिंकणं हरणं हे प्रकार असतोच, पण तुम्ही त्यातनं आनंद घेतला पाहिजे आणि तुम्ही जेव्हा त्याच्यात एन्जॉय कराल तेव्हा तुम्ही जास्त तुमची चांगली कामगिरी कराल. आमचा 997 म्हणून एक ग्रुप आहे, ज्या आम्ही 9 जणं विलास बांदिवडेकरांसहित 97 साली रणजी ट्रॉफी पॅनल BCCIच्या वर आलो होतो आणि हा तुम्ही शर्ट बघत असाल तर तोच आहे, म्हणजे तेव्हापासूनचा. आणि हे विलासनीच त्याचीच आयडिया होती की असं हे करावं, तर त्या आमच्या ग्रुपतर्फे मी रिप्रेझेंट करतोय. सगळ्यांतर्फे मी म्हणजे आमच्या 9 जणांतर्फे मी तुम्हाला शुभेच्छा देतो की खूप मजा करा, एन्जॉय करा, चांगलं क्रिकेट खेळा. हारजीत तर असतेच खेळामध्ये आणि चांगली टीम जिंकू देत. आणि हा तुम्हाला जो प्लॅटफॉर्म मिळाला आहे त्याच्यातनं तुम्हाला खूप पुढे फायदा होईल. लहान आहात तुम्ही खूप, क्रिकेट खेळाडू वृत्तीने खेळा. जिंकणं हरणं मी म्हटलं त्याप्रमाणे असतंच, पण खेळाडू वृत्ती फार महत्त्वाची आहे क्रिकेटमध्ये. आणि चांगली टीम जिंकू देत. मी शुभेच्छा देतो आमच्या ग्रुपतर्फेच आणि सर्व क्रिकेट प्रेमीतर्फे.
जे या ठिकाणी जे टर्फ ग्राउंड आहे ते अतिशय दर्जेदार असे आहे. म्हणजे वानखेडेचे मुरकर साहेब यांच्यासारख्या लोकांनी ही बनवलेली ही खेळपट्टी आहे. चांगल्या ठिकाणी या ठिकाणी रणजीची मॅच पण झालेली आहे. म्हणजे या लोकांना, या मुलांना मी एवढं सांगू इच्छितो की पूर्वी आम्हाला कुठेही चान्स नव्हता, म्हणजे आमच्याकडे गुणवत्ता असूनसुद्धा आम्ही कुठे जाऊ शकत नव्हतो. पण आज एवढं मी धैर्याने सांगतो की ह्या malvanच्या क्रिकेटवरून पण तुम्ही इंडियाच्या टीमीत जाऊ शकता. आणि या ठिकाणी ते MCAच्या मॅची होतात. पूर्वी आम्हाला फक्त जर्दनवाला क्रिकेट ही एकच फक्त स्पर्धा खेळायला मिळायची आणि त्याच्यातून कुठे काय झालं तर झालं सिलेक्शन, कारण तेव्हा वेगळ्या प्रकारचं क्रिकेट होतं. पण आता तुम्ही कुठे इकडे जरी तुमचं काय दाखवलं, तुमचं गुणवत्ता दाखवली तर तुम्ही इंडिया पण पर्यंत जाऊ शकता. त्याच्यामुळे सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सिरियसली घ्या हा विषय. म्हणजे आम्ही आता खेळतो हे फक्त आमच्या तब्येतीसाठी खेळतो, तुम्ही आता तुमचं बॉर्निंग आहे, कारण हे खरं वय आहे की 14 ते 16, 16च्या अगोदरच तुम्ही कुठे सिलेक्ट नाही झाला. पूर्वी असं नव्हतं, आता तुम्ही 18 वर्षापर्यंत कुठेतरी चांगलं तुमचं क्रिकेट झालंच पाहिजे. त्याच्यामुळे ही एक संधी तुम्हाला या ठिकाणी या malvan क्रिकेट असोसिएशन आणि बांदिवडे क्रिकेट उपलब्ध करून दिली, त्याचा लाभ घ्या. दोघांनाही या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
मी मिथिला विलास बांदिवडेकर, malvan रेवतळे येथील आमची रहिवासी आहोत आम्ही. माझे वडील म्हणजे विलास मनोहर बांदिवडेकर हे BCCIचे अंपायर होते.
क्रिकेटर होते, wicket keeper, batsman, Bank of इंडियासाठी खेळायचे. वेगवेगळ्या बऱ्याच वर्ष त्यांनी या खेळात त्यांनी पार्टिसिपेट केलं आहे. नंतर ते अंपायर झाले, नंतर अंपायर एज्युकेटर झाले. तर काही ना काही ह्याच्यामध्ये ते नेहमीच या गेमशी जुडलेले होते. आणि दुसऱ्या गोष्टी ज्याच्याशी ते खूप जुडलेले होते ते आहे malvan. आणि त्यांचं अनफॉर्च्युनेटली कोरोनाच्या वेळेस त्यांचं निधन झालं. पण त्यानंतर आम्ही त्यांच्या ज्या दोन लाडक्या गोष्टी होत्या, क्रिकेट आणि malvan, यांना एकत्र आणण्याचा आणि त्यांची स्मृती ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. इथे malvan तालुका क्रिकेट असोसिएशन आणि टोपीवाला हायस्कूल ह्यांनी फार सुंदर तऱ्हेने हे ऑर्गनाईज केलेलं आहे. अंडर 16 च्या मुलांच्या क्रिकेट मॅचेस आहेत, सीझनच्या एस्पेशली, कारण की जेव्हा तुम्ही प्रोफेशनल क्रिकेटला जाता तेव्हा तुम्हाला सीझन बॉल हेच मेन आहे. पण काय होतं, बऱ्याच वेळा लहान मुलं जी आहेत हे सीझन बॉलला घाबरतात, कारण लागतो वगैरे. सो त्याच्यासाठी आम्हाला जास्त लहान मुलांना एनकरेज करायचं आहे या दिशेने खेळायला. आणि आपल्याकडे जो टॅलेंट आहे आपल्या कोकणात, आपल्या मालवणात, त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म, त्याला एक चांगला एक्सपोजर द्यायचं आहे. त्यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं, यावर्षीही त्याला चांगला प्रतिसाद आहे. आणि होपफुली आम्ही हे दरवर्षी अजून अजून चांगलं करत जाऊ आणि तुमच्या सगळ्यांची आम्हाला सपोर्ट मिळावी ह्याचीच अपेक्षा आहे. malvan तालुका क्रिकेट असोसिएशनच्या बरोबरच रुईया नाक्यावरचे काही मित्र मंडळी, 997 जो ग्रुप आहे ह्यांचा, माझ्या वडिलांचा एक कोर ग्रुप होता म्हणता येईल. ते जे 9 मेंबर्स होते त्या 97 बॅचचे, त्यांच्यातर्फे सुद्धा राजेश देशपांडे आज आपल्याबरोबर आलेले आहेत. त्यांनी बरेचशा IPL matches केल्या आहेत, बोर्डाच्या BCCIच्या मॅचेस केलेल्या आहेत आणि बाबांचे एकदम घनिष्ठ मित्र, त्याच्यासाठी हे आज इकडे आलेले आहेत. तेही दोन गोष्टी बोलतील.
नमस्कार, मी राजेश देशपांडे. विलासची आणि माझी जवळजवळ एक 30-35 वर्षापासूनची मैत्री आहे. म्हणजे आमच्यात कॉमन गोष्टी अशा की आम्ही दोघंही बँक ऑफ इंडियात सर्व्हिसला होतो आणि दोघंही क्रिकेट अंपायर होतो. तर त्यामुळे मित्र म्हणणं थोडंसं लांबचं होईल, एक भावासारखं नातं आहे आमचं इतक्या बऱ्याच वर्षापासून. आणि इतक्या वर्षात विलास नेहमी मला म्हणायचं की तू मालवणला चल केव्हा वेळ असेल तेव्हा, पण रुटीन शेड्यूल एवढं टाईट असायचं की ते शक्य झालं नाही अनफॉर्च्युनेटली तो असताना. पण आता हे जे टुर्नामेंट मिथिलानी ऑर्गनाईज केली आणि तुम्ही malvan डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन, त्यानिमित्ताने ही संधी मिळाली की म्हटलं येईन, तिने आमंत्रण दिलं. आणि आमच्या सगळ्या मित्रांची, म्हणजे आमचा जो ग्रुप आहे 997, 97 साली आम्ही रणजी ट्रॉफी पॅनलवर सगळे एकत्र आलो.
त्यांची पण अशी इच्छा होती की आपण काहीतरी विलासच्या स्पर्धेला आपला थोडा का होईना हातभार लावूया, म्हणून सगळ्यांनी मिळून एक छोटीशी कॉन्ट्रीब्यूट करून हे जी मुलं आहेत की ज्यांना खेळायला ॲक्च्युली किट पण नाही आहे, की ज्यांच्याकडे ग्लोव्ज नाहीत, बॅट्स नाहीत, पॅड्स नाही आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक छोटीशी हे दिली, अमाऊंट दिलेली आहे. malvan पर्टिक्युलरली kokan एरियातनं इतकी टॅलेंट आहे क्रिकेटला की आपण बघतो की मोठे मोठे क्रिकेटर्स पण कोकणात दिलेले आहेत क्रिकेट विश्वाला. तर ह्या मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा या दृष्टीने जे मिथिलानी आणि तुम्ही ह्या लोकांनी अरेंज केले ते खूप कौतुकास्पद आहे. आणि ह्याच्यातनं ह्या स्पर्धेतनं जेवढे जास्त क्रिकेट खेळतील, ही स्पर्धा दरवर्षी घ्यायचा मानस आहे आमचा, त्यात नक्कीच काही चांगली मुलं मिळतील mumbai क्रिकेटला, महाराष्ट्र क्रिकेटला आणि भारतीय क्रिकेटला मिळून. तर त्या दृष्टीने खूप चांगलं पाऊल आहे. दरवर्षी ही क्रिकेट स्पर्धा होईलच. आमच्या ग्रुपतर्फे 997तर्फे या शुभेच्छा तर आहेतच ग्रुपला आणि माझी खात्री आहे की ही स्पर्धा भरपूर यशस्वी होईल. हे आत्ताशी एक रोप आहे आणि याचा मोठा वृक्ष होऊन आपल्याला खूप मोठे क्रिकेटर्स चांगले मिळतील या स्पर्धेत. धन्यवाद.
Thank you.